वाढवणची निर्मिती करायला सुरुवात केली तर आम्ही याला सर्वप्रथम हे ठरवलं की हा प्रकल्प आणि याचा आराखडा कसा तयार केला झाला गेला पाहिजे जेणेकरून पर्यावरणाची हानी ही कमीत कमी होईल.
बर
त्याच्यामुळे जो सुरुवातीचा आमचा आराखडा होता त्या आराखड्यापेक्षा वेगळा आराखडा आम्ही मागील पाच वर्षात अप्रूव्ह केला. आणि तो आराखडा असा होता की ज्याच्यामुळे ज्याला आपण कांदळवन जे म्हणतो, जे या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात बाधित होतं, तर आपल्याला आश्चर्य वाटेल की एकही कांदळवनाचं मँग्रोव्हचं झाड याच्यामुळे बाधित होणार नाही, एवढी काळजी आम्ही या प्रकल्पाने घेतली.
बर वा वा.
त्याच्यामुळे पर्यावरणाचे जे इतर अनुषंगिक गोष्टी होत्या की या एवढा मोठी जी आपण भराव या समुद्रात करणारे आणि चौदाशे हेक्टर जमीन निर्मात करणारे नि निर्मिती करणारे, ह्या निर्मितीनंतर का इथे जे किनाऱ्यातली गावं आहेत त्यांची धूप तर नाही होणार, तिथे पाणी शिरणार तर नाही, किंवा त्या अनुषंगाने तिथे जे काही मासेमारी आहे त्याच्यावर त्याचा दुष्परिणाम तर होणार नाही, या सगळ्यांचा सर्वांगीण अभ्यास असा करून आपण त्याचं एक आराखडा तयार केला. आणि नॉर्मली जे तुम्ही म्हणतात की ही मोठे प्रकल्प पर्यावरणाला हानी पोचवतात, माझा जो वाढवण प्रकल्प आहे की जो जे एन पी ए ज्याच्या निर्मिती करते, हा प्रकल्प इतर जे प्रकल्प असतात ते एक्स एवढ्या चाचणीतून किंवा तेवढ्या त्यांना स्टडीज करावे लागतात, तर या प्रकल्पाने त्याच्यापेक्षा डबल चाचण्या केल्यात.